हाय फ्रेंड, माझं नाव दीपा आहे. माझं वय तीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला पाच वर्षे होऊन गेली होती. माझा नवरा अमोल कामानिमित्त सारखा बाहेर जायचा. कधीकधी दोन दोन दिवस तो घरी येत नसे. माझ्या लग्नाला दहा वर्ष होऊन गेली होती, तरीही आम्हाला मूलबाळ होत नव्हतं. यामुळे आम्ही दोघेही खूप परेशान झालो होतो. आम्हाला वाटायचं आपल्या घरात निदान एखादं तरी बाळ असावं, पण आमची ही इच्छा अजून पूर्ण होत नव्हती. यामुळे घरामध्ये मी एकटीच असायचे. माझे सासू सासरे माझ्या दिराकडे शेतामध्ये राहत होते, तर आम्ही गावामध्ये राहत होतो. आमच्या शेजारी एक कुटुंब राहत होतं. ते आमच्या गावातलं नव्हते. ते कामासाठी आमच्या गावामध्ये आले होते. दोघे नवरा बायको आणि त्यांचा वीस वर्षाचा मुलगा असे तिघेजण तिथे राहत होते. त्या मुलाचे नाव रोहन होते, तर त्याच्या आईबाबांना मी काकू काका म्हणत असे. काही दिवसापासून रोहन माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता. मी दिसायला थोडी जाड आणि गोरीपान होते, यामुळे माझी फिगर त्याला खूपच आकर्षित करत होती. तो वयात आला होता, यामुळे माझं सौंदर्य तो सारखं पाहत असे. त्याच्या मनात माझ्याविषयी वेगळीच भावना निर्माण झाली होती, ते मला कळून चुकलं होतं. हळूहळू तो माझा माझ्या खूपच पुढे पुढे करायचा आणि मी सांगितलेली सर्व कामे ऐकायचा. मी त्याला दिसले की तो खूपच खुश व्हायचा आणि माझ्याकडे पाहून स्मित हास्य करायचा. एकदा माझा नवरा कामानिमित्त दोन दिवस बाहेरगावी गेला होता आणि त्याचेही आई-बाबा लग्नासाठी गावाला गेले होते. तेव्हा रोहन आणि मी घरामध्ये एकटेच होतो. त्यांचे घर अगदी माझ्या घराला खेटून होते. त्याच्या घरातलं माझ्या घरात दिसायचं आणि माझ्या घरातलं त्याच्या घरात दिसत असे. घरात कोणीच नाही म्हणून त्यानं मुद्दाम दरवाजा उघडा ठेवला होता. मीही काम करता करता त्याच्याकडे अधूनमधून पाह पाहायचे आणि तो सारखं माझ्याकडे पाहत होता. तो अचानक माझ्याजवळ आला आणि म्हणाला, वहिनी, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, पण तुमच्यासारखी सुंदर स्त्री मी कुठेही पाहिलेली नाही. माझ्याशी माझ्याशी माझी अशी स्तुती केल्यामुळे मला खूप बरं वाटलं होतं. बोलत बोलत तो हळूच येऊन माझ्याजवळ बसला आणि म्हणाला, वहिनी, तुम्हाला एक विचारू का? मी म्हणाले, विचार की. तो तो मला म्हणाला, तुम्ही खूप दिवसापासून मला आवडत आहात, पण मी एवढे दिवस तुम्हाला काहीही म्हणालो नाही. क्षणाक्षणाला मला तुमची आठवण येते. मला तुमच्यासारखी बायको मिळायला हवी आहे, पण तुमच्यासारखी मिळणं खूपच कठीण आहे. तुमच्या या वयातील फिटनेस पाहून मला खूपच आश्चर्य वाटत आहे. असं म्हणून तो माझ्याजवळ आला आणि अगदी खेटून बसला.
मी म्हणाले, तुझ्या मनात काय आहे? तो म्हणाला, या क्षणी तुमच्यासोबत खूप काही मजा करावी आणि त्याचं समाधान घ्यावं. तो असं म्हटल्यावर मला वाटलं नवऱ्याकडून आपल्याला पाहिजे तसं समाधान मिळत नाही म्हणून रात्रभर त्याची मजा करून घ्यावी. मी त्या कामासाठी तयार झाल्यावर तो खूपच खुश झाला आणि दरवाजा बंद करून मला बेडकडे नेले. त्याने बेडवर डबल गादी टाकली आणि मला दोन्ही हाताने उचलून दणकन त्या गादीवर टाकले. त्या कामासाठी तो खूपच उतावळा झाला होता. यामुळे सुरुवातीला त्याचा पोपट चड्डीतच ओकला होता. माझं अंग पाहून तो बराच वेळ चोळत राहिला आणि मऊ मऊ गादीवर त्यानं बराच वेळा कार्यक्रम करून घेतला. रात्री नऊ वाजता त्याने तो कार्यक्रम सुरू केला होता आणि पहाटपर्यंत बराच वेळ मजा मारून घेतली होती. शेवटी मी म्हणाले, अरे उठ, आता सकाळ झाली, थोडं थांब. मला माहीत आहे तुझी पहिलीच वेळ आहे, पण मला आता बाकीचे कामं आहेत. असं म्हणून मी त्याला थेट सकाळी उठवलं आणि तो खुश होऊन त्याच्या घरात गेला. मला त्याची सवय झाली होती तरीही माझं खूपच दुखत होतं, कारण त्यांना त्याने वेगवेगळ्या प्रकारे माझा वापर करून घेतला होता. दोन दिवस त्यांनी चांगलीच मजा मारली आणि माझा नवरा येणार होता त्या दिवशी तो मुद्दाम गावाला निघून गेला होता. माझा नवरा आला होता तरीही त्याला वाटायचं आपल्याला ते सुख मिळावं, पण घरामध्ये माझा नवरा आणि त्याचे आईवडील असल्यामुळे आमचा खेळ होत नव्हता. यामुळे तो चांगलाच नाराज झाला होता. पण रात्रीच मी माझ्या नवऱ्याला झोपू देत नव्हते, कारण त्या मुलाने मला चांगलीच चटक लावली होती.